उद्योग क्षेत्र भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. असे असताना सुद्धा उद्योग वाढीसाठी व विस्तारीकरणासाठी उद्योगाला सवलती देण्याऐवजी MERCने दिनांक 25 जून 2025 पासून उद्योगाला वापरण्यात येणाऱ्या विजेचा दर अंदाजे 30% वाढविला आहे. त्याचप्रमाणे उद्योजकांनी उभारलेल्या सोलर प्लांटवर नवीन नियम लादले. वीज दर वाढीचा निर्णय रद्द करून जुन्या दराने वीज पुरवठा करावा. त्याचप्रमाणे उद्योगांना सौर ऊर्जेकरिता असलेले जुनेच नियम लागू करून राज्यातील उद्योगधंदे वाचवावे, अशा आशयाचे निवेदन वर्धा जिल्हा इंडस्ट्रियलिस्ट असोसिएशनद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
नमस्कार. आज जे उद्योग म्हणजे MSEBनी जे प्रस्ताव सादर केला होता MERCला वीज वाढीचा, तो MERCने मान्यता दिला. आम्ही मार्चमध्ये संघटनेचे लोक मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, त्यांच्याकडेच ऊर्जा विभाग आहे की MSEBने असा प्रस्ताव पाठवलेला आहे MERCकडे, त्यामुळे चिंता करू नका, काही रेट वाढणार नाही. परंतु 25 जूनला MERCने त्यांना मान्यता दिली त्या प्रस्तावाला. त्याच्यामध्ये उद्योगाला 30% वीज दर वाढलेले आहे. त्यानंतर व्यावसायिक जसे मंगल कार्यालय झाले, बँका झाल्या, डॉक्टरचे दवाखाने झाले, त्यांना 50% दर वाढत आहेत त्याच्यामध्ये आहे. त्याच्यासोबतच ज्या लोकांनी करोडो रुपये खर्च करून सौर ऊर्जा आपल्या फॅक्टरीवर लावलेली आहे, जसं एखादी उद्योजक सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत 1000 युनिट जनरेट करतो, ते 1000 युनिट त्याला वापरताची परवानगी होती आतापर्यंत, म्हणजे ते युनिट रात्री पण कॅरी फॉरवर्ड होत होते. परंतु या नवीन धोरणामध्ये त्यांनी जर 1000 युनिट तयार केले आणि त्यांनी जर सकाळी 9 ते 5च्या वेळात 500 युनिट वापरले तर 500 युनिट हे MSEBला जमा होतील. म्हणजे त्याचं 500 युनिटचं पर डे लॉस झालं, ते बँकिंग होणार नाही त्याचं. आणि इन्फ्रास्ट्रक्चर MSEB वापरले म्हणून 1 रुपये 80 पैशाप्रमाणे चार्ज पण MSEB आकारतील. ह्या जाचक अटी अशा लादून दिल्या आहेत. ज्या लोकांनी 1-1 कोटीचं कर्ज घेऊन आपल्या फॅक्टरीवर सौर ऊर्जा उभारलेल्या आहेत, त्यांनी 20 वर्ष MSEB agreement पण केलेलं आहे. त्यांचं काय, म्हणजे या सरकारवर आता विश्वास कोण ठेवेल?